सोया चंक्स खाण्याचे फायदे आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती आहेत. सोया चंक्स हे प्रथिनांचा उत्तम स्रोत असून त्यात फायबर आणि हृदयनिरोगी पोषक घटकही असतात. तर आज आपण glutenfree सोयाबीनची biryani शिकणार आहोत. चवीला खूपच अप्रतिम भन्नाट लागते. नमस्कार, मी स्मिता, Smita'scloudkitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. सोयाबीनची biryani बनवण्यासाठी प्रथम मी पातेलीत पाणी उकळून घेतलं आहे. त्यात 1 कप मी सोया चंक्स घातले आहेत आणि गॅस बंद करून घेतला आहे. 10 मिनिटं हे सोया चंक्स मी गरम पाण्यात भिजवून घेतले आहेत. साधारण 10 मिनिटांनंतर झाकण काढून घेतलं आहे. सोया चंक्स गरम पाण्यात अगदी झटपट फुलतात आणि सॉफ्ट होतात. मी ते गाळणीत काढून घेतले आहेत. हात लावता येईल इतपत थंड झाल्यावर मी त्यातील पाणी हाताने पिळून काढून घेतलं आहे आणि सोया चंक्स एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतले आहेत. आता त्यांना मॅरिनेट कसं करायचं ते बघू. त्यासाठी प्रथम मी खडे मसाले घेतले आहेत. त्यात 4 मिरे, 2 हिरवी वेलची, 1 इंच दालचिनीचे तुकडे घेतले आहेत, 1 चक्रीफूल आणि 4 लवंग घेतले आहेत. तसेच 3 तमालपत्र घेतले आहेत. 1 टीस्पून काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे. 1 टीस्पून रोज वापरातील लाल तिखट घेतली आहे. 2 टीस्पून किचन किंग मसाला घेतला आहे. त्याऐवजी तुम्ही 2 टीस्पून बिर्याणी मसाला घेऊ शकतात किंवा 1 टीस्पून घरातील गरम मसाला घेऊ शकतात. आता यात मी हिरव्या भाज्या घातल्या आहेत. त्यात हिरवे ओले मटार, अर्धी कॅप्सिकम, 1 गाजर आणि थोडी कॉलीफ्लॉवर घेतली आहे. आवडीनुसार थोडी कोथिंबीर घालायची आहे. 1 कप सोया चंक्ससाठी आणि भाज्यांचा विचार करून मी 1 कप दही घातलं आहे. तुम्ही भाज्या तुमच्या आवडीनुसार देखील घेऊ शकतात. आता यात अर्धा छोटा चमचा मी हळद घातली आहे. तसेच चवीपुरतं मीठ देखील घालून घेतलं आहे आणि 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट घातली आहे. आता हे सर्व घटक अगदी व्यवस्थित मी मिक्स करून घेतले आहेत. अशा प्रकारे दही आणि सर्व मसाले मिक्स करून झाकण ठेवून 20 मिनिटं मॅरिनेट होऊ द्यायचं आहे. तसेच बाजूला एका बाउलमध्ये मी 1 कप बासमती तांदूळ घेतले आहेत. तांदूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलेही घेऊ शकतात. तांदूळ मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि पाणी टाकून 20 मिनिटं ते देखील बाजूला भिजवत ठेवले आहेत.
साधारण 20 मिनिटांनंतर मी गॅसवर कुकर ठेवला आहे. त्यात अगदी थोडंसं तेल मी टाकून घेतलं आहे. तेल तापलं की त्यात मी 2 उभ्या आकारात चिरून घेतलेले कांदे घातले आहेत. कांदे तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठे कापू शकतात. तेल मी अगदी थोडंसंच घातलं आहे, तुम्ही इथे बघू शकतात. आता हे कांदे छान गुलाबीसर रंगावर फ्राय करून घ्यायचे आहेत. कांदे व्यवस्थित फ्राय झाले आहेत. आता मी यात मॅरिनेट केलेले सोया चंक्स टाकून घेतले आहेत. सोया चंक्स देखील 2 ते 3 मिनिटं मीडियम फ्लेमवर परतवून घ्यायचे आहेत. अगदी 3 मिनिटातच त्यांना पाणी सुटून थोडं तेल देखील सुटेल. आता यात तांदूळ मी पाणी नितळवून टाकून घेतले आहेत. तांदूळ देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आता यात मी 1 कप तांदळांसाठी 1.5 कप पाणी घातलं आहे. तुम्हाला खूप मोकळी दाना दाना सेपरेट हवा असलेली biryani करायची असेल तर 1च कप पाणी घाला, कारण यात ऑलरेडी 1 कप दही देखील आहे. तसेच थोडं चवीपुरतं मीठ देखील मी घातलं आहे. मॅरिनेट करताना देखील मी मीठ घातलेलं होतं, म्हणून मी आता फक्त तांदळांचा विचार करूनच मीठ घातलं आहे. एकदा शेवटी व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे आणि कुकरचं झाकण बंद करून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवर फक्त 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आणि शिट्टीतील पूर्ण हवा निघाल्यानंतरच कुकर उघडायचा आहे. तर शिट्टीतील पूर्ण हवा निघाल्यानंतरच मी कुकर उघडून घेतला आहे. कुकरमध्ये फक्त 5 ते 7 मिनिटात biryani तयार झाली आहे. कलर तर अतिशय सुरेख आलेला आहे, तुम्ही इथे बघू शकतात. आणि सुगंध देखील छान मस्त भन्नाट असा सुटला आहे. biryani मी तुम्हाला चाळून दाखवते. छान जरा मोकळी आणि अगदी व्यवस्थित शिजलेली आली आहे. आता गरमागरम biryani खाण्यासाठी मी वाढून घेतली आहे. बिर्याणीचं टेक्स्चर तुम्ही इथे बघू शकता, अतिशय सुरेख आलेलं आहे आणि या बिर्याणीची चव चिकन biryani इतपतच सुरेख लागते. शरीराला खूप फायदेशीर असलेली पौष्टिक अशी सोयाबीन बिर्याणी तुम्ही देखील बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. कशी वाटली recipe ते कमेंटमध्ये मला कळवा. आवडली असेल तर Smita'scloudkitchenला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात राहा.